नमस्कार मित्रांनो, तब्बल सहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी एक लोकप्रिय मराठी मालिका आता सर्व प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. त्यामुळे या मालिकेच्या प्रेक्षकांना आता ही बातमी ऐकून एक मोठा धक्का बसणार आहे. मित्रांनो, कलर्स मराठीवर अठ्ठावीस जुलैपासून बिग बॉस मराठी हा कार्यक्रम सुरू होत आहे. मात्र या एका कार्यक्रमामुळे कलर्स मराठीवरील एक दोन नव्हे तर आता तीन मालिका बंद होणार आहेत आणि यातीलच एक अशी मालिका आहे जी तब्बल सहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. ही मालिका म्हणजेच बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाच्या नावाने चांग भलं ही मालिका आता बंद होत आहे. मालिकेत आता बाळूमामा समाधी घेणार असल्याचं दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. colours marathi ही मालिका बंद करत आहे. त्यामुळे बाळूमामाच्या नावाने चांग भलं या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी हा एक मोठा धक्का आहे. दोन हजार अठरा साली ही मालिका सुरू झाली होती, मात्र आता या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. तसेच पिरतीचा वनवा उरी पेटला आणि रमा राघव या मालिका देखील बंद होत आहेत. तर तुम्ही बाळूमामाच्या नावाने चांग भलं ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.